डॉक्टरांना दाखवा आसपास आणि व्यवस्थित treatment घ्या. अभिजित येस सर, फंगल इन्फेक्शनचे पेशंट एवढे कसे काय वाढत आहेत, काय कारण असावे? कारण म्हणजे ते एकाचं दुसऱ्याला पसरतं आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्याची प्रॉपर treatment घेतली जात नाही. म्हणजे कसं बघा, एकाला समजा फंगल इन्फेक्शन झालेलं असेल तर तो काय करतोय की काहीतरी मलम लावतोय, प्रॉपर त्याची treatment घेत नाही आहे. तीन चार महिने लागतात त्याच्या treatment ला आणि इतके दिवस कोणच जवळपास treatment घेत नाही आणि त्याच्यामुळे काय होतं की त्याचं जे फंगल इन्फेक्शन आहे ते अर्धवट बरं होतं आणि त्यामुळे मग ते फंगल इन्फेक्शन परत दुसऱ्या व्यक्तीला लागतं. दुसरी गोष्ट काय आहे की आजकाल लोकांची लाईफस्टाईल खराब झालेली आहे, वेळेवर जेवण नाही आहे, इम्युनिटी कमी झालेली आहे, त्याच्यामुळे त्वचेची इम्युनिटी कमी झालेली आहे. आता कसं आहे, आयुर्वेदामध्ये अभ्यंगम आचरेत नित्यम सांगितलेलं आहे, रोज अंगाला तेल लावा. हां, हे का सांगितलं आहे? कारण आपल्या त्वचेची इम्युनिटी चांगली राहावी. आता आजकाल लोकांच्या त्वचेची सुद्धा इम्युनिटी कमी झालेली आहे, त्याच्यामुळे फंगल इन्फेक्शन झालं की ते लवकर बरं होत नाही. हां, <clears throat> आणि आजकाल कसं, आता कसं आहे की हे जे फंगल आहेत, बॅक्टेरिया आहेत ना, हे ना प्रत्येक औषधाला तोडगा काढतात. तुम्हाला माहिती असेल की आधी कोरोनामध्ये बघा एक औषध काम करत होतं, नंतर काही दिवसांनी तेच औषध त्या कोरोना व्हायरसवर काम करत नाही. किंवा रेझिस्टंट बॅक्टेरिया नावाची तुम्ही कन्सेप्ट लक्षात घेतली असेल, म्हणजे बॅक्टेरिया एखादा असेल, म्हणजे जे अँटीबायोटिक्स आधी उपयोगी पडायचे ते बऱ्याचशा निमोनिया आहे किंवा सेप्टिसेमिया आहे त्याच्यामध्ये तेच अँटीबायोटिक आता उपयोगी पडत नाही. कारण काय करतो बॅक्टेरिया किंवा जे काही ऑर्गॅनिझम आहेत छोटे छोटे ते आपल्या शरीर रचनेमध्ये बदल घडवतात. जसं त्यांच्यावर अटॅक होतो जीवाणूंचा, अँटीफंगल औषधांचा किंवा अँटीबायोटिक्सचा, की ते बॅक्टेरिया जंतू जे आहेत ते आपली हे बदलतात आणि त्याप्रमाणे त्या औषधांना रिस्पॉन्ड करत नाही. म्हणून आजकाल तुम्ही बघाल तर फंगल इन्फेक्शनची जी काही औषधं जी पाच वर्षापूर्वी, दहा वर्षापूर्वी एक सात दिवसामध्ये बरं व्हायचं, ते आजकाल तीच औषधं देऊन बरं होत नाही. कारण काय की <clears throat> औषधांचा जो रेझिस्टन्स जो आहे तो निर्माण झालेला आहे त्या फंगायवर. आणि मुळात मी म्हणालो तसं की प्रॉपर treatment पण घेतली जात नाही. तर रेझिस्टन्स झाला आहे त्याच्यामुळे आपल्याला लाँग टर्म treatment घेणं आवश्यक आहे, बरोबर आहे. आणि त्याच्यामुळे अर्धवट बरं होतं आणि हा संसर्गजन्य आजार आहे, म्हणजे एकाचा दुसऱ्याला. आणि